Audio Jungle. Audio Jungle.
गावची खबर न्यूजने या मावळ मतदारसंघातील महायुतीच्या पत्रकार परिषदेचा घेतलेला हा वृत्तांत. विकास कामे व मतदारांशी सातत्याने संपर्क यामुळे विक्रमी मताधिक्य मिळेल, खासदार बारणे यांना विश्वास. लोकसभा मतदारसंघातील सर्व पंचवीस लाख मतदार हे माझे नातेवाईक आहेत, असे उद्गार शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय, रासप मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी आज सोमवारी पत्रकार परिषदेत काढले आहे. देशाची सुरक्षितता व गतिमान विकास यासाठी नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान व्हावेत अशी देशातील बहुतांश नागरिकांची भावना आहे. त्याचबरोबर गेल्या दहा वर्षात मी केलेले काम आणि मतदारसंघात सातत्याने ठेवलेला संपर्क यामुळे आपण विक्रमी मताधिक्याने निवडून येऊ असा विश्वास बारणे यांनी यावेळी व्यक्त केलाय. मावळ लोकसभा मतदारसंघातील प्रचाराबाबत माहिती देण्यासाठी महायुतीच्या वतीने कासारवाडी येथील कलासागर हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. त्यावेळी माजी खासदार अमर साबळे, आमदार उमा खापरे, अण्णा बनसोडे, अश्विनी जगताप, भाजपच्या शहराध्यक्ष शंकर जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, आरपीआयच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे, मावळ मतदारसंघ समन्वयक सदाशिव खाडे, रासपचे कार्याध्यक्ष परमेश्वर बुर्ले, उपाध्यक्ष अजित चौगुले तसेच अमित गोरखे, सुजाता पलांडे, नामदेव ढाके, अनुप मोरे, राजू दुर्गे, निलेश तरस, मोरेश्वर शेडगे, माऊली थोरात, नारायण बहिरवाडे, राजेश पिल्ले, संजय मंगोडेकर, कुणाल वावळकर आदी प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. गेल्या दहा वर्षात मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा आढावा खासदार बारणे यांनी यावेळी सादर केला. पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना त्यांनी समर्पक उत्तरे दिली. महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून नात्या गोत्याचे राजकारण केले जात असल्याबद्दल पत्रकारांनी छेडले असता बारणे म्हणाले की या मतदारसंघातील सर्व पंचवीस लाख मतदार हे माझे नातेवाईक व हितचिंतक आहेत. विरोधी उमेदवारांबद्दल पत्रकारांनी छेडले असता बारणे म्हणाले की मला तर विरोधी उमेदवारांचे नाव देखील माहिती नाही. उमेदवारी अर्ज भरल्यानंतरच मला विरोधी उमेदवारांचे नाव समजेल असे बारणे यांनी सांगितले आहे.
शिवसेना, आरपीआय, रासप आणि महायुतीतील घटक पक्षाचे सर्व प्रमुख या माध्यमातून माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या मावळ लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून या निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहे. देशामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची निवडणूक होत असताना महायुतीच्या माध्यमातून राज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार, आरपीआयचे नेते रामदासजी आठवले, रासपचे नेते महादेवजी जानकर आणि घटक पक्षाचे सर्व प्रमुख नेते मंडळींनी या राज्यामधील महायुतीच्या माध्यमातून लोकसभेची निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आपण पाहिलं असेल की गेले दहा वर्ष या मतदारसंघामध्ये लोकसभेचा सदस्य या नात्यानं मी जे या लोकसभा क्षेत्रामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे ते काम मागच्या वेळेस मला जवळपास साडेसात हजाराच्या साडेसात लाखाच्या जवळपास लीड गेलं होतं. साई आमदार या ठिकाणी भारतीय जनता पक्ष शिवसेना म्हणून आम्ही एकत्रपणे गेल्या निवडणुकीमध्ये होतो. अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीला आमच्या बरोबर आहे आणि मला खात्री आहे की मागच्या वेळेपेक्षा मताधिक्य अधिकचं असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.